नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोणतीही पूर्वतयारी न करता, जास्तीची मेहनत न करता घरातीलच तयार तांदळाच्या पिठापासून मस्त असे कुरकुरीत तांदळाचे बॉबी पापड. चवीला तर विकतच्या पापडांसारखेच लागतात. कोणालाही अगदी सहज जमेल इतकी सोपी पद्धत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती कढईमध्ये 2 वाट्या पाणी उकळत ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 2 वाट्या पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव टीस्पून पापडखार घातलेला आहे. तर यामुळे पापड मस्त असे फुलतात. तर या पापडांची चव आणखी वाढवण्यासाठी जिरे आणि मिरचीचा ठेचा तुम्ही करून घालू शकता. आता व्यवस्थित असं हे पीठ आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर मी हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करत मी चमच्याने इथे ढवळून घेणार आहे, म्हणजे काय होतं, घोटाळ्या होत नाहीत. आता सर्व पीठ इथे घालून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे पापड करण्यासाठी मी थोड्याच प्रमाणावरती पीठ घेतलेलं आहे, पण तुम्ही जास्त प्रमाण घेणार असाल तर लाटण्याने मिक्स करा, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होईल. जर तुम्ही जुन्या तांदळाचं पीठ घेतलं असेल तर पाणी कमी जास्त लागू शकतं, तर त्यासाठी थोडं पाणी अगोदरच गरम करून ठेवायचं. आता लो फ्लेमवरती झाकण ठेवून छान अशी वाफ आणूयात. तर 5 मिनिटांनी पाहूयात, मस्त असं पीठ मी इथे वाफवून घेतलेलं आहे. गॅस बंद करून थोडा वेळ मी हे पुन्हा वाफवून घेतलं होतं. तर आता 5 मिनिटांनी पीठ मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. गरम असतानाच आपल्याला हे मळायचं आहे. परातीत काढून घेतल्यावर किंवा तुम्ही प्लास्टिक पेपरमध्ये सुद्धा हे मळून घेऊ शकता. ग्लासचा वापर करून आपण इथे हे मळून घेतलेलं आहे. हे पीठ 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. पीठ जर तुम्हाला चिकटत असेल तर पाण्याचा हात लावून ते तुम्ही मळून घेऊ शकता. आता याचे लांबट गोळे मी इथे तयार करून तुम्हाला दाखवलेले आहेत. बॉबी पापड तयार करण्यासाठी मी इथे चकलीचा साचा घेतलेला आहे. पीठ याला चिकटू नये यासाठी मी थोडंसं तेल लावलेलं आहे किंवा तुम्ही याला पाण्याचा हातसुद्धा लावला तरीसुद्धा चालेल. साच्यामध्ये तयार पीठ मी या प्रकारे इथे दाबून असं भरून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित याचं आपण झाकण लावून घेऊयात. तर दुसरीकडे इथे मी प्लास्टिक पेपर घेतलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर प्लास्टिक पेपरवरती आपल्याला साच्याने अशा प्रकारे पापड बनवून घ्यायचे. तर लहान किंवा मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे पापड बनवू शकता. पापड चिकटलेले दिसले तरीसुद्धा ते 1 ते 2 तासात व्यवस्थित असे मोकळे होतात. सर्व बॉबी पापड मी इथे अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर हे पापड पंख्याखाली सहजच वाळतात. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हातसुद्धा हे वाळवू शकता. पाहू शकता, एक दिवस पंख्याखाली मी हे वाळवून घेतलेत आणि दुसऱ्या दिवशी 2 तास मी उन्हामध्ये वाळवून घेतलेत. तर हे पापड हवाबंद डब्यात ठेवायचे, म्हणजे वर्षभर चांगले टिकतात. आता आपण हे पापड थोड्याफार प्रमाणावरती तळून पाहूयात.
तर इथे तळण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण थोडेसे पापड घालूयात. तर इथे मी अख्खेच पापड घातलेले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर याचे 2 ते 3 तुकडे करून तुम्ही हे व्यवस्थित असे तळून घेऊ शकता. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे हे पापड तिप्पट आकारात छान असे फुलले जात आहेत. तर पहिली बॅच मी यामध्ये अशा प्रकारे तळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता तांदूळ जराही न भिजवता घरातच तयार असलेल्या तांदळाच्या पिठापासून आपण हे बॉबी पापड तयार केलेले आहेत. तर याआधी सुद्धा मी सांडगे, चणा डाळीचे सांडगे ही रेसिपी अपलोड केलेली आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन ती पाहू शकता. पापड तळताना तेल व्यवस्थित गरम करायचं. तर पाहू शकता अगदी कढईवर हे पापड फुलतायत. तर हे पापड बनवताना पाण्याला उकळी आली की तुम्ही त्यामध्ये भाजलेली जिरा पावडर किंवा तीळसुद्धा घालू शकता. यामुळे पापड आणखीनच चविष्ट होतात. तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला पापड तळून दाखवलेले आहेत. तर यामध्ये आपण जास्तीच्या तेलाचा इथे वापर केलेला नाहीये. मुलांना बाहेरचे कुरकुरे किंवा वेपर्स देण्यापेक्षा असे कुरकुरीत पापड तुम्ही खाण्यासाठी त्यांना देऊ शकता. तर आता आपण पापड तोडून पाहूयात. मग आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.